फिर्यादी आदिनाथ निवृत्ती गायकवाड वय पंचावन्न व्यवसाय वॉचमॅन राणा जवळ तालुका उमरगा जिल्हा धाराशिव सध्या राणा समतानगर मुबारकपूर तालुका निलंगा जिल्हा लातूर यांनी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दिली होती की ते दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंबेडकर जयंतीनिमित्त निलंगा येथे आले होते जयंती संपल्यावर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नारंगवाडी येथे त्यांच्या मोठ्या भावाचा जावई नामे गौतम दयानंद कांबळे यांच्या घरी भेटून बावीस एप्रिल रोजी रात्री आठच्या सुमारास बारामती येथे कामावर परत जाण्यासाठी चौरस्ता उमरगा येथे आले परंतु बारामती येथे जाण्यासाठी वाहन मिळत नसल्याने रात्री बारा वाजल्याने ते परत त्यांच्या मूळ गावी बेट जबळगाव येथे जाण्यासाठी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास उमरगा चौरस्ता येथून लातूर रोडकडे जाणाऱ्या रोडवर वाहनाची वाट पाहत थांबले होते त्यावेळी अंदाजे वीस ते पंचवीस वर्ष वय हो असलेले दोघे आणि अठरा ते वीस वर्षांचा एक इसम असे तिघे जण मिळून त्यांच्याकडे काळ्या रंगाची ऑटो घेऊन येऊन त्यातील दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीच्या पॅन्ट आणि शर्टचे खिसे तपासले आणि हातातील बॅग हिसकावून घेत असता फिर्यादीने त्यांना विरोध केला असता तिघांनी मिळून फिर्यादीस मारहाण करून जबरदस्तीने ऑटोत बसून पळवून घेऊन जाऊन उमरका बायपास रोडवर कोरेगाव वाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आणून ऑटो थांबवून फिर्यादीस लाथा बुक्यांनी रॉडने हातावर पायावर पाठीवर डोक्यावर मारले आरोपीने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या नाकावर छातीवर आणि दंडावर मार करून गंभीर जखमी करून फिर्यादीजवळील बॅग जबरदस्तीने हुसकावून घेतली बॅगेतील एम कंपनीचा एक मोबाईल अनफिनिक्स कंपनीचा एक मोबाईल असे दोन मोबाईल एक सिल्वर रंगाचे घडाळ रोख रक्कम पाच असे जबरदस्तीने हिसकावून घेऊन फिर्यादी सोडून पळून गेले আশা আশয় ফিরিয় दाखल करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन पुजरवाड करत आहेत सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी संदर्भात काही एक धागा नसताना घटनास्थळावर पुरावा नसताना देखील पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले पोलीस उपनिरीक्षक पुजरवाड यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळाच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासून गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा आरोपी अभिषेक कालिदास शिंदे वय बावीस गणेश गोपाळ मडोले वय तेवीस विधी संघर्ष सूरज विलास लास तिघेही राहणार मुंशी केला असल्याचे निष्पन्न झाले शोध घेऊन बारा तासांच्या ताब्यात घेऊन कबूल केल्याने आरोपी अभिजित शिंदे गणेश मडोळे यांना चोवीस एप्रिल रोजी गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर करून न्यायालयाने त्यांना पंचवीस एप्रिल पर्यंत पोलीस कस्टडी दिली गुन्ह्यातील आरोपींकडून फिर्यादीचे जबरीने काढून घेतलेले एमआय कंपनीचा मोबाईल एनफिक्स कंपनीचा मोबाईल एक हजार रुपये से सिल्वर रंगाचे मनगटी घड्याळ पंचवीसशे पन्नास रुपये रोख रक्कम गुन्ह्यात वापरलेले हत्यार तसेच गुन्ह्यात वापरलेली ऑटोरिक्षा क्रमांक एम एच पंचवीस एम चौदा पंचावन्नचा मुद्देमाल जप्त करून सदरचा गुन्हा उघड़कीस जाणला तसेच गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालक वय सतरा वर्षे यास बाल न्याय न्यायमंडळ धाराशिव यांच्यासमोर हजर केले आहे